धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे. आत्ता आपण धर्मवीर गडावरच्या लक्ष्मी नारायण मंदिरात आहोत. स्थानिक लोक याला चित्रमंदिर म्हणतात. चित्रमंदिर का म्हणतात? त्याच्यावर ब- भरपूर प्रमाणात काय काय कोरलेले आहेत, मूर्ती किंवा कोरलेली आहेत, त्या त्याच्यामुळे त्याला चित्रमंदिर असं या स्थानिक लोक याला म्हणतात. परंतु हे लक्ष्मीनारायण मंदिर या किल्ल्यावरचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे. या मंदिरावरती अष्टदिशांचे अष्टवसू कोरलेले आहेत. त्याचबरोबर या मंदिराची विशेषता म्हणजे अगदी नऊ इंचामध्ये रामायणातील एक भाग अर्थात वाली सुग्रीवाची गोष्ट ही या ठिकाणी आपण खालच्या बाजूने पाहणार आहोत. त्याचबरोबर या अष्टदिशांच्या अष्टवसू पाहत असताना नृतिका, गायिका, वादिका अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आपण पाहणार आहोत आणि त्याच्यातून माहिती घेणार आहोत. लक्ष्मीनारायण मंदिराचं मंदिर पाहत असताना खालच्या बाजूला आपण पाहतो तो गजस्तर आहे, म्हणजे मोठमोठाले हत्ती आणि हत्तींची अगदी काय आहे माळच या ठिकाणी पाहायला मिळते. त्याच्याबरोबर सशस्त्र असे घोडेस्वार दाखवलेले होते. हा अश्वस्थर म्हणतो त्याला आपण, तो अश्वस्थर दाखवलेला आहे. आणि त्याच्या पुढच्या बाजूला अगदी नऊ इंचामध्ये या ठिकाणी वाली आणि सुग्रीव यांची एक गोष्ट सांगितलेली आहे, ती तारा राणीसाठी आपण पाहायला मिळते. तर रामायणातील एक प्रसंग आहे की वाली सुग्रीवाची जी गोष्ट आहे आणि तिथून पुढं वालीचा प्रभू रामचंद्रांच्या हस्ते काय केला जातो, वध केला जातो, अशा प्रकारची ही गोष्ट आहे. अष्ट दिशांचे अष्टवसू सांगत असताना वायव्य दिशेची वायव्य दिशेकडे तोंड करून उभी असलेली ही देवता आणि तिचं वाहन काय दाखवलेलं आहे, मगर आहे पायाजवळ, हे पाहतोय आपण. त्याचबरोबर पुढं आलं की अष्टदिशांच्या अष्टवसूपैकी उत्तरेकडे तोंड करून असणारा हा कुबेर पाहतोय. कुबेर हा देवांचा काय आहे, कॅशियर आहे. अर्थात त्याच्याकडे काय असतं मग की त्याच्याजवळ ती सगळं धन वाहण्याकरता या ठिकाणी गाढव दाखवलेलं आहे. हा कुबेर उत्तरेकडे तोंड करून आहे. नृत्य का दाखवलेल्या आहेत, मूर्त्यांची फोडतोड झालेली आहे. हे फोडतोड झाल्यामुळं मूर्ती आपल्याला स्पष्ट पाहता येत नसल्या तर नर्तिका वादिका आपल्याला या ठिकाणी पाहता येतात. ते आपण हे पाहत असताना या ठिकाणी जर हा चौरंग पाहिला किंवा हे कोरीव काम पाहिलं तर दीड हजार वर्षापूर्वी मापनशास्त्रामध्ये आपण किती प्रगत होतो हे यातमधून पाहता येतं. ह्या चौरंगाची जाडी अगदी होर्नियर अशा लघुत्तम माप मोजणाऱ्या यंत्राने मोजली तरीही सगळीकडे सारखी भरते. म्हणजे दीड हजार वर्षापूर्वी मापनशास्त्रात आपण जगाचे बाप होतो हे सांगता आपल्याला नक्की येतं. त्याचबरोबर ही खाच मोजली तर सगळीकडे खाच देखील सारखी भरते. अगदी स्क्रूमापी लहानात लहान माप मोजण्याचं यंत्राने मोजली तरी पाहता येते. हा लक्ष्मीनारायणाचं मंदिर असल्यामुळं या ठिकाणी आपण जे चित्र पाहतोय तर हे कशाचं चित्र आहे, समोरच्या बाजूला मूर्तीची तोडफोड झालेली लक्षात येत नाही, पण नरसिंहाचा अवतार या ठिकाणी दाखवलेला आहे. खांबामधून प्रगट झालेले, त्यानंतर हिरण्यकश्यप त्याचा पोट फाडलेलं आहे ना, त्याचं मांडीवरती घेतलेले, त्याच्या पायाजवळ भक्त प्रल्हाद आहेत. मूर्तीची फुटतूट झाल्यामुळं आपल्याला ते स्पष्टपणे पा जाणवत नसलं, पाहता येत नसलं तर ही उत्तरेकडे तोंड करून असलेली नरसिंहाची मूर्ती आपण ह्या मंदिरावरची पाहतोय. पुन्हा एकदा पुढे गेल्यानंतर हे मंदिर बनवत असताना आपण पाहतो की वीजरोधक किंवा हे दगड घसरू नयेत म्हणून त्याला किलिप कशा मारलेल्या असायच्या. तर या ठिकाणी जर पाहिलं तर दोन दगड एकत्र जोडण्याकरता लोखंडी पट्टीचा, शिशाचा किंवा चुन्याचा, गुळाचा वापर करून ती पट्टी फिट केली जायची. म्हणजे भूकंप विरोधी तंत्रज्ञान ह्याच्यामध्ये कसं आलंय ते हे आपल्याला या पट्टीवरून पाहता येतंय. पुन्हा एकदा ही कथा तशीच सांगितली जाते. रावणाने सीतेला पळून नेलेलं या ठिकाणी पाहिलं सांगितलं जातं. ही कथा पुढं पुढं जात असताना पुन्हा आपण येतोय कुठे, ईशान्य कोपऱ्यावरती. ईशान्य कोपरा म्हटलं की विष्णू आणि शंकराशिवाय पूर्ण होत नाही. ईशान्य कोपरा हा काय आहे, ईश्वर कोपरा आहे, देव कोपरा म्हणतो ना आपण त्याला, पूर्व आणि उत्तरेच्या मधला. तो ईशान्य कोपऱ्यावरती हा विष्णू कसा आहे तर त्याच्या हातामध्ये काय होती, गदा होती, तुटलेला भाग आहे, परंतु हातामध्ये काय त्याच्या गदा, शंख चक्र गदा ही कशाची आयुध आहेत, विष्णूची आयुध आहेत. ते पाहता येतं. तिथं गरुडाचा भाग तुटलेला आहे, त्याच्या पायाजवळ त्याचं काय असतं, वाहन असतं, ते पाहता येत नाही. पुन्हा आपण जातोय या कोपऱ्यावरील शंकराची मूर्ती आपण पाहतोय, भगवान शंकर. तर ह्या ठिकाणी शंकर पाहिल्यानंतर त्याच्या हातामध्ये त्रिशूळ दिसतोय, नागफणा दिसतोय आपल्याला वरच्या बाजूला, त्याचा जटांचा भार दिसतोय डोक्यावरती आणि व्याघ्रांबर परिधान केल्यामुळे गुडघे वगैरे पाय उघडे दिसतात ते, आणि त्याच्या पायाजवळ नंदी दिसतोय आपल्याला, हे त्याचं वाहन आहे. त्यामुळे हे लक्षात येतंय आपल्याला की हा कशाची मूर्ती आहे, शंकराची. तर उत्तरेचा भाग म्हटलं की ईशान्य कोपरा आणि ईश्वर कोपरा हा भगवान विष्णू आणि शंकराने पूर्ण केलेलं दिसतोय. पुन्हा एकदा नृतिका आपण पाहतोय आणि हे यादव काळातील मंदिर असल्यामुळं या ठिकाणी श्रीकृष्णाला त्यांनी महत्व दिलं होतं. परंतु ह्या किल्ल्यावरती आक्रमणं झालेली आहेत, मूर्तींची तोडफोड झालेली. आपण कृष्णाची मूर्ती पाहतोय. ही मूर्ती कृष्णाची ही फक्त कशावरून कळते? हातातील बासरीची ठेवण आणि पायाची घडी, याच्यामुळे आपल्याला ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे लगेच लक्षात येतंय. परंतु त्याचा चेहरा नसलेली ही श्रीकृष्णाची मूर्ती या किल्ल्यावरची पाहतोय. या किल्ल्यावरची एक विशेष मूर्ती आहे. विशेष म्हणजे जगामध्ये एकमेव मूर्ती अशी आहे की त्याच्यामध्ये हरिहराची असणारी, पूर्वेकडे तोंड करून असणारी लक्ष्मीनारायण मंदिरावरची ही सूर्याची मूर्ती आहे. कशाची मूर्ती आहे? हरिहराचा अंश असलेली. म्हणजे हरिहराचा अंश कसा आहे? ते एका सूर्यकमल दिसतंय आपल्याला, त्या कमला पाठीमागं काय दिसतोय? एक शेष दिसतोय, अर्धवट दडलेला दिसतोय ना. दुसरं सूर्यकमल आहे, त्याच्या पाठीमागं त्रिशूळ दिसतोय. तर विष्णूचा काय आहे? शेष आणि शंकराचा त्रिशूळ, म्हणजे हरिहर यांचा अंश असलेली ही सूर्याची मूर्ती पूर्वेकडे तोंड करून लक्ष्मीनारायण मंदिरावरची या किल्ल्यावरची आपण पाहतोय. त्यात पुन्हा एकदा नृतिका पाहत पाहत आपण पुढे गेल्यानंतर एक आग्नेय कोपरा पाहतोय. आग्नेय कोपरा म्हटलं की आग्नेय कोपऱ्यावरचा मान कुणाला दिला जातो? तर इंद्रदेवतेला. इंद्रदेवता म्हटलं की त्याच्या हातामध्ये काय असतं? वज्रास्त्र असतं, पाश असतं, कमंडलो असतं, हे पाहायला मिळतंय. पण हा इंद्रच कशावरून? तर त्याच्या पायाजवळ त्याचा हत्ती. इंद्राचा काय म्हणतो आपण त्याला? ऐरावत म्हणतो ना, तो इंद्राचा हत्ती या ठिकाणी पाहायला मिळतोय. यावरून ही मूर्ती कशाची आहे? इंद्राची आहे. तर प्रत्येक ठिकाणी काय केला जातो, ज्यावेळेस अग्नी पेटवला जातो त्यावेळेस पहिल्यांदा देवांचा राजा इंद्राला मान दिला जातो. अशा प्रकारची ही आग्नेय कोपऱ्यावर इंद्राला मान दिलेला आहे. आपण पाहतोय आता आग्नेय देवतेची मूर्ती. आग्नेय देवतेची दक्षिण आणि पूर्वेच्या हा मधला कोपरा आग्नेय देवता आहे. आग्नेय देवता कशावरून आहे? तर त्याचं वाहन काय आहे? मेंढा आहे. पहा इथं लांब कानाचा मेंढा दिसतोय ना, इथं तो मेंढा दाखवलेला आहे. त्याच्या हातामध्ये अग्निप्रक्षेपण करणारं यंत्र दाखवले. पाहतो आपण एखाद्या आता मालिकेमध्ये पाहतो का त्याच्यामधून प्रकाश बाहेर पडतो वगैरे, तर त्या काळात सुद्धा त्यांनी तशी कल्पना केलेली. त्याच्या हातामध्ये काय आहे? अग्निप्रक्षेपण करणारं यंत्र दाखवलंय. ही आग्नेय देवता आहे, आग्नेय दिशेवरची. त्यानंतर आता पुन्हा एकदा नृत्यांगना डमरूवादिका पाहतोय, कुठं टाळवादिका आपल्याला पाहायला मिळतील. आणि ही रामायणातील कथा ही अशीच चालू आहे. ही वाली सुग्रीवाची गोष्ट याच्यामधून सांगितली होती, ती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. आता आपण पाहतोय काय, तर इथे एक वराह अवतार दाखवलेला आहे. वराह अवतार कुणाचा होता? विष्णूचा दहा अवतारापैकी एक अवतार मानला जातो की नाही? तर वराह अवतारामध्ये विष्णूचा अवतार असल्यामुळं शंख, चक्र, गदा ही विष्णूची आयुधं तशीच आलेली आहेत. आणि हा वराह अवतार कशासाठी घेतला होता? तर पृथ्वीला समुद्रातून बाहेर काढण्याकरता. तर दातावर त्यांनी काय केलेली आहे? पृथ्वी तारलेली आहे अशी कल्पना करून देवीचं चित्र आपल्याला दिसते ना त्याच्या तोंडासमोर वराहाच्या. तर ह्या ठिकाणी ही मूर्ती पाहतोय आपण. पुन्हा एकदा एक टाळवादिका पाहतोय. ही टाळवादिका पाहत असताना त्या ठिकाणी तिच्या हातामध्ये टाळ दिसतात ते, परंतु टाळ वाजवल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरती तो भाव येतो. आपण भजन किंवा एखादं गायन करताना आपल्या चेहऱ्यावरती जो उत्साह दिसतो ना, तो त्या टाळामधून ती कशी त्याच्यामध्ये मग्न झालेली आहे, अशा प्रकारची ती स्त्री दिसते आपल्याला. या ठिकाणी पुन्हा काय करतोय आपण, आणखीन काही नृत्यिका पाहतोय आणि त्याच्यात बरोबर हा एक पश्चिमेकडे तोंड करून असणारी वरुण देवतेची मूर्ती. वरुण म्हणजे पावसाशी संबंधित देवता आहे ना, तर वरुण देवतेची मूर्ती, त्याच्या पायाजवळ काय दाखवलं, त्याचं वाहन काळवीट दाखवलंय. आणि हा वरुण देवता पाहिल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा ह्या नृत्यिका पाहत असताना त्यांच्या त्यांनी नृत्य करत असताना अशी तलम वस्त्र घातलेली पहा आपण, त्याची किनारी जाड असायच्या, त्याच्यामध्ये सोन्या चांदीचा वापर केलेला असायचा ना, पण त्यांनी इतके ते तलम वस्त्र, पातळ वस्त्र की त्यांच्यामधून त्यांचे आंतरवस्त्र दिसताना आपल्याला पाहतोय. आपण दक्षिणेची देवता म्हणतो यमदेवता, ही यमदेवता या ठिकाणी पाहतोय. त्याचा दक्षिणेकडे तोंड आहे आणि त्याच्या पायाजवळ काय आहे, रेडा आहे. त्याचं वाहन काय होतं, त्या देवतेचं वाहन होतं. तर ह्या अष्टदिशांच्या अष्टवसू पाहत असताना आठवी देवता आपल्याला पाहायची, ही समोरच्या बाजूला दिसते ना, हा अगदी नग्न दिसतोय पहा, हा अगडबंब असा काय आहे, वेताळ म्हणतो आपण त्याला, किंवा भैरवनाथ म्हणतो ना. तर ही कुठली नैऋत्य दिशेची देवता आहे. कुठली नैऋत्य दिशेची देवता आहे. त्याच्या हातामध्ये मुडक्यांची माळ आहे पाहिजे, ही दिसते ना मुडक्यांची माळ, अगदी नग्न दाखवलेला अशा प्रकारची ही देवता आहे. आणि ही कथा वाली सुग्रीवाची ज्या ताराराणीसाठी घडली होती, बोधकथा असते आणि त्या बोधकथेतून काहीतरी आपल्याला बोध घ्यायचा असतो. म्हणून आपण या ठिकाणी जर पाहिलं तर एका स्त्रीला दोघं जण ओढताना दाखवलेले आहेत. कदाचित ह्याच्यातून त्यांनी सांगितले की एका स्त्रीसाठी दोघं जण भांडू नका, असा बोध त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर अश्वस्तर, ह्याच्यावरती ह्या ठिकाणचा थोडासा अश्व स्पष्ट दिसतोय, नाही तर बाकीकडे तोडफोड झाल्यामुळं आपल्याला पाहता येत नाही. गजस्तर, अश्वस्तर आणि चित्रलिपी, चित्रलिपीच्या नंतर मूर्ती, त्याच्यामध्ये नृतिका, गायिका, वादिका अशा प्रकारच्या, आणि त्याच्यातून अष्टदिशांच्या अष्टवसू आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. लक्ष्मीनारायणाच्या मंदिराला आपण भेट देत आहोत. या ठिकाणी आतमध्ये यायचे सर्वांनी हे सुंदर असं गेट पाहतोय. पुन्हा कपळपट्टीवरती गणेशाची मूर्ती आणि त्याला पुष्पांची छत्री दिलेली. त्याचबरोबर इथे यक्षिणी हवाई मार्गे येऊन तोरण बांधतात अशा प्रकारची कल्पना केलेली आहे. या ठिकाणी वेलीपट आहे. यानंतर मनुष्य थरामध्ये वाद्यकाम करणारा हा मनुष्य थर आहे. एकदा पुष्पांचा एक कोपरा दाखवलेला आहे, स्तंभ दाखवलेला आहे, इथं प्राणी कोपरा दाखवलेला आहे, पुन्हा वेलीपट आणि असं सुंदर गेट या ठिकाणी तयार झालेलं आहे. कपळपट्टीवरचा गणपती आपल्याला या ठिकाणी स्पष्ट पाहता येतोय. अतिशय पुरातन दीड हजार वर्षापूर्वीचं लक्ष्मीनारायण मंदिर या किल्ल्यावरचं अतिशय सुंदर मंदिर पाहण्याकरता आपण आता सभा मंडपामध्ये येत आहोत. सभा मंडपामध्ये आल्यानंतर आपल्याला नकळत भास होईल की हे मेणापासून किंवा एखाद्या धातूचा तर खांब बनवलेला नाही ना. मूर्ती पाहतोय आपण, प्रत्येक बारीक सारीक गोष्टी पाहिल्या, अतिशय सुंदर असं नाजूक नक्षीकाम या ठिकाणी केलेलं दिसतंय आणि हा त्याच्यातून स्तंभ उभा केलेला आहे. मधल्या भागामध्ये चार खांब आणि बाजूचे खांब मिळून सोळा खांबावरती हा मंडप अतिशय देखणा मंडप आहे. याचबरोबर याला या ठिकाणी जे सवाने दिसतात ना, आपल्याला खिडक्या दिसतात ते, याच्यामधून अतिशय थंड अशी हवा आपल्याला बाहेर आतमध्ये येताना दिसते. या मंदिरामध्ये जर आलं तर नैसर्गिक एसी काय असतो हे आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. अतिशय सुंदर असं ह्या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे, अतिशय पुरातन बांधकाम आहे.
अतिशय प्रकाश आलेला आपल्याला समोर पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर या ठिकाणी गर्भगृह पाहतोय आपण. या या ठिकाणी जर पाहिलं तर पूर्वीची रांगोळी दिसते पहा आपल्याला. कदाचित आपल्या पूर्वजांना माहीत होतं की या पुढं या मंदिराची पूजा अर्चा होणार नाही, रांगोळी कोणी काढणार नाही, म्हणूनच काढली की काय, अशा प्रकारची या ठिकाणी आपण पाहतोय की दृश्य अतिशय सुंदर, कुठलाही भाग मूर्तीशिवाय सोडलेला नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी पाहिलं तर प्राणी कोपरा, त्याच्यावर छोट्या छोट्या माणसांनी विजय मिळवलेला, वेलीपट, स्तंभ, पुष्पांचा कोपरा, पुन्हा वादकांचा कोपरा, पुन्हा एक वेलीपट आणि वरच्या बाजूने यक्षिणी हवाई मार्गे येऊन ह्या मंदिराला तोरण बांधतात अशी कल्पना केलेली आहे. गणेशाची पट्टी आहे, त्याला पुष्पांची छत्री दाखवलेली पहा. असं सुंदर दृश्य या किल्ल्यावरच्या लक्ष्मीनारायण मंदिराचं पाहतोय. वरच्या बाजूला पाहिले तर कोरीव असं नक्षीकाम आपण पाहतोय. खरं तर या मंदिरातली ती मूर्ती पूर्वीची नाहीये, ते मंदिराच्या तितकीच आकर्षक मूर्ती असावी, परंतु या ठिकाणी ती मूर्ती नाहीये. विरगळीचा एक तुकडा मांडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कदाचित त्या काळात ह्या किल्ल्यातली मूर्ती कुठेतरी फेकून दिलेली असावी किंवा कुठल्या तरी दुसऱ्या गावाला नेऊन ठेवलेली असावी. अशा प्रकारचं हे मंदिर आपण आता शूट करतोय. या मंदिराला तीन बाजूला दरवाजे आहेत, दक्षिण द्वार, उत्तर द्वार आणि पश्चिम द्वार. या उत्तर द्वार या ठिकाणी पाहतोय आणि या ठिकाणी पाहिल्यानंतर वरच्या बाजूने देखील नक्षीकाम केलेलं आहे. खरं तर पेंग्विन पक्षी या अंटार्क्टिकेचा शोध कधी लागला? शंभर वर्षापूर्वी, आणि तिथून पुढे पेंग्विन पक्षी पाहायला मिळतात. परंतु आत्ता आपल्याकडं या ठिकाणी या मंदिरावरती दीड हजार वर्षापूर्वी कोरलेले कसे पक्षी असावात. कमळाचं फूल घेऊन ते एखाद्या देवाला वाहायला चाललेत, तुरुतुरु चालतात ते. आत्ता आपण चलचित्रामध्ये पाहतो किंवा आपल्याकडे मुंबईला पे पाहायला मिळतो, तो अंटार्क्टिकेतला पक्षी या मंदिरावरती कसा कोरलेला असेल? कदाचित आपले लोक जगभर प्रवास करत असावेत आणि त्याच्यातूनच त्यांच्याकडे हे आलेलं असावं की हा पेंग्विन पद्धतीचा पक्षी कसा चालतो ते पाहता येते. असं कोरीव काम ह्या मंदिरावरती आहे. आणखीन एक विशेषता ह्या मंदिराची सांगायची, ह्या मंदिराची विशेषता आहे माहिती का? तर आपण कोल्हापूरला गेल्यानंतर कोल्हापूरचा आपण किरण उत्सव पाहतो, तशा प्रकारचा किरण उत्सव या ठिकाणी पाहायला मिळतो. पण तो कधी पाहायला मिळतो? एकवीस, बावीस आणि तेवीस जून रोजी, म्हणजे ज्या दिवशी सूर्याचे किरण त्या मूर्तीच्या ठिकाणी, आता जरी मूर्ती नसली तर मूर्तीच्या पायाजवळ, पोटाजवळ आणि चेहऱ्याजवळ तीन दिवस येत असतात, त्याला किरणोत्सव म्हणतो. कोल्हापूरचा देवीचा किरणोत्सव सगळ्याला माहीत आहे, पण ह्या मंदिरामधला जो किरणोत्सव होतो हा बऱ्याच लोकांना माहीत नाही. खरं तर हा किरणोत्सव पाहण्याकरता या किल्ल्यावरती सर्वांनी यावं, हा किल्ला पाहावा. धर्मवीरगड, पेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आणि तो किरणोत्सव पाहत असताना त्याचाही आनंद घ्यावा. या लक्ष्मीनारायणाच्या मंदिराला भेट द्यावी, बालेश्वराच्या मंदिराला, रामेश्वर आणि मल्लिकार्जुन अशा ठिकाणी भेट देत असताना धर्मवीर संभाजीराजांना नतमस्तक व्हावं, त्यांना मानवंदना द्यावी, म्हणून तुम्ही या किल्ल्यावरती यायचंय आणि दरवर्षी आपल्या मुलांना घेऊन यायचंय. हितली जर माती कपाळाला लावली तर त्या माणसामध्ये, त्या मुलामध्ये चैतन्य संचारल्याशिवाय राहणार नाही. असा हा किल्ला, असा हा धर्मवीरगड आणि असे हे धर्मवीरगडावरचे लक्ष्मीनारायण मंदिर आपण पाहिलेलं आहे. हर हर.